JUNNAR तालुक्यातील वडज गावात बिबट्याने हैदोस घातलाय. काल रात्री 1:30 वाजच्या सुमारास थेट घरामध्ये घुसून आकाश मिन्ना चव्हाण या युवकाला बिबट्याने जखमी केलेले आहे. 25 वर्षीय जखमी आकाश चव्हाण हा आई व पत्नीसह घरामध्ये झोपला असताना घरामध्ये प्रवेश करू पाहत असलेला बिबट्या घरामध्ये कोसळला. चव्हाण कुटुंबीय या आवाजाने जागे झाले. समोर बिबट्या पाहून चव्हाण कुटुंबियाचा अक्षरशः थरकाप उडाला. बिबट्याला घराच्या बाहेर पडता येत नसल्याने बिबट्याने घराच्या खोल्यामध्ये हैदोस घालायला सुरुवात केली. यामध्ये त्याने आकाशवर हल्ला चढवला. यामध्ये आकाशच्या हाताला बिबट्याने चावा घेतलाय. यामध्ये आकाश याची पत्नी व आई यांनी प्रसंगावधान राखून घराचा दरवाजा उघडून ते बाहेर पळाले. यानंतर बिबट्या देखील त्याच मार्गाने पळून गेला. परंतु घरामध्ये तब्बल 10 मिनिटे बिबट्यासोबत झुंज देणाऱ्या आकाशचा यामध्ये मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झालेला आहे. ही घटना भरवस्तीमध्ये घडलेली असून या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण झालेले आहे. या थरारक घटनेचा घेतलेला हा आढावा. JUNNAR तालुक्यातील वडज गावामध्ये आपण उभे आहोत. हे पाठीमागे एक जुनं घर दिसत आहे. या घरामध्ये काल रात्री बिबट्याने हैदोस घातलेला आहे आणि एक हा जो आपल्या पुढं तरुण आहे, या तरुणावर त्याने हल्ला चढवला. त्याच्यामध्ये त्याच्या दोन्ही हाताला गंभीर अशी दुखापत झालेली आहे. पायाला देखील बिबट्याने अजून रक्ताचे डाग तसेच आहेत. काय नाव काय तुमचं?
आकाश मिन्नाथ चव्हाण.
कधी झालं हे?
हे रात्री 2 वाजता.
कसं काय घडलं?
मम्मी ते झोपलेले घरात आणि मी पण झोपलेलो, तर वाघ डायरेक्ट इकडून आला आणि डायरेक्ट खाली पडला. मम्मी अटॅक केला म्हणून मी मध्ये गेलो.
आई आहेत का ह्या तुमच्या?
हो.
बर, 2 वाजता घडली घटना.
हां.
कुठून आला वाघ दाखवता का जरा? चला बरं जाऊ मावशी आपण.
इकडून असा वाघ आला, पंजे आहेत इकडं.
म्हणजे इथून असा तो वर आला?
नाही नाही, इथून आहे ना, इथून आला इकडं, पंजे आहेत वाघाचे.
हा हा हा,
इकडून असा तो खालून आला इकडं.
बर. आणि का आतमध्ये काय जनावर असतात का तुमची?
नाही.
मग तो आतमध्ये इथून असा आतमध्ये प्रवेश करत होता का?
हो हो, डायरेक्ट भिंतीवरून खाली पडला तो.
चला बरं आत बघू आपण. ठसे कुठे आहेत त्याचे? दिसतात का?
ठसे आहेत ना इकडं खाली.
चला बरं ठसे आहेत का पाहू. नाही तर वन विभाग आता काय म्हणते का लोक बनाव करतात हळूहळू. अवघड गोष्ट.
ठसे या का, आहे का ठसे?
कुठं तिकडं का?
हो हो का, एकूण खालून आलेला आहे.
हा, असा आलाय तो क्रॉस.
हा. हो.
ही खाली नदी आहे, मीना नदी.
हो.
काय साहेब, बनाव बिनाव तर ते चुकीची करतात, पण विषय तरुण मुलगा तर बनावाच्या विषयात बोलणार नाही.
हा. आणि ते जखमा पण तशा स्वरूपाच्या झाल्यात ना.
हा, जखमा बी, कारण की कुत्रं चावल्यावर माणूस काय वाघाच नाव करून साहेबी, कुत्रं चावलं कुत्रं चावलंच म्हणून ना, आणि खोटं कायला बोलतो. काय झालं इथे ना, पड जागा असल्यामुळं संदीप भाऊ इथं लहान गाव खाती कुत्री बारखाली पिल्ले, इथं कुत्री इली होती ना, ती पिल्ल बसले असेल, एखादं पिल्लू बा तिकडे पळाला असेल, मग त्या हिशोबाने तो तिकडे आत घुसला आणि तिकडून आता परिस्थिती गरीब असल्यामुळे ना घर पडकं झाले, जागा नाही.
हा, हे असेच राहत आहेत. अहो तुम्ही जर इथं पाहिलं तर इथं रक्ताचे किती डाग पडलेत म्हणजे.
अहो हे कुत्र्याचे नाही ना, कुत्रे इकडे या.
सोडलंच एवढं ना, वाघ झेप घेत होता अंगावर पोराच्या.
आणि
आम्ही बाई माणसं घरात आहो.
म्हणजे पडला कुठून हा वाघ?
ये काय या भीतीतून पडला, इकडून
हे बघ इथं,
अरे बाप.
जागा थोडी पोखरली.
हे बघ इथून आहे ना, इथं जागा पोखरली आहे ना, इथे झोपले होते.
हा हा. इथे हे झोपतात.
हा, इथे झोपतात ते.
हा, माझ्या उशाला पडला, मला वाटलं
यांच्या उशाला पळला म्हणून ही आराडी, ही आराडा पळापळ झाल्यावर तो आला.
अच्छा.
आता काय झालं, घरकुलाला ह्या वहिनीचा फॉर्म आम्ही 4 वर्ष पाठपुरावा करतोय, पण अडचणी अशा आहेत का घरकुलाचं क्रायटेरिया घाण असल्यामुळं की पहिली नावं गेलेली आहेत ती कुठून वरून नाव येतात, कुठून केंद्रातून, त्यामुळे ही वंचित ती वंचित राहिली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि ज्यांना घरांची गरज आहे त्यांना घर नाही, ज्यांना घराची गरज नाही. आता आमची नावं होती, नावामधली आता नऊ नावं बाद झालेत का लोक म्हणतात आम्हाला घर बांधायचं नाही. तर सरकारला एक
मग नाव का दिली होती मग? नाव का दिली?
नाव नाही नाही तेव्हा पहिले आता काय झालं, आम्ही यायच्या अगोदर 2017ला घरकुलाचे जवळजवळ 200 फॉर्म भरले गेले आणि ते केंद्रात वर पाठवलं तर त्यांच्या हिशोबाने ते पाठवतात.
अशीच दिली. हा.
गरजूंचे गरजू वंचित राहिले आणि ज्याला नाही त्याला घरकुला आली.
हम्म. मा
त्यामुळे ही वहिनी ती वंचित आहे आणि परिस्थिती गरीब आहे. म्हणजे एवढ्या गरीब परिस्थिती कडे राहणं का भाग पडते तिला, का घर नाही स्वतःच हक्काचं.
हम्म.
तर आता क्रायटेरिया असं आहे, तर माझं शासनात तुमच्या मार्फत एक सांगणं आहे संदीप भाऊ की बुवा जी घरकुलं नको बांधायची म्हणतात तर शासन स्तरावर ती घरकुलं दुसऱ्या ट्रान्सफर करता आली पाहिजे. ते कायदा नाही पण का आली पाहिजे, बीडीओनी, घरकुल विभागाने, पुणे विभागाने, राज्य सरकारने केंद्राला सांगितलं पाहिजे ते घर बाद होण्यापेक्षा ते दुसऱ्याला ट्रान्सफर करून, आणि ही जबाबदारी कोणी घेतली पाहिजे, घरकुल पंचायत समिती, बीडीओ, जिल्हा परिषद, मंत्रिमंडळाने.
हा.
जेणेकरून आज जर या व्यक्तीचं नाव आत्ता आम्ही 2 वर्ष जर दिले, हे जर 10 वर्षांनी आलं तर ह्या माणसांनी काय करायचं?
हम्म.
आज जर या व्यक्तीला स्वतःचं घर हक्काचं असतं मोठं, तर इथून वाघ आला नसता. कारण काय इथं जरा जास्त घाण माग असल्यामुळं कुत्री बारखाली येल्यामुळं ते कुत्री त्यांच्या यांनी इकडं आला आणि त्याला काय कळलं तू इकडे पळला, त्याच्या भीतीपोटी बी बिचारा हा घरी नसता, कामावर जातो.
तू कुठं झोपला होता बाळा?
मी तिकडं झोपलेलं.
तिकडं वाघ इथं पडला.
इथं पळ,
आई इथं खाली खाली कोण झोपलो होतो?
मम्मी झोपलेली
इथं आई, इथं हा
आई.
तर वाघ इथवर मग जसा पडला का तसं इथवर उकणीत आला वाघ पळत, तो बाहेर जायला जागा बघत होता.
हा हा, ते शोधत असेल ना का कोणला इथं?
कोणला
आणि मग तिकडून मी उठलो ना, त्याने डायरेक्ट माझ्या मग हल्ला केला.
लाईट होती का चालू?
लाईट दोन्ही चालू होता.
किती मोठा वाघ येतो?
एवढाच आहे.
मोठा एवढा आहे चांगला खोबरं एवढा.
बर.
मावशी, तुम्ही इथं झोपले होते बरोबर?
हा, अटॅक मग मला पण हे केलेलं, पण पोरगा तिकडून आला ना तसा तसा मग त्याने काठी घेतली आणि मग मी बाजूला झाले, त्या घरात गेले आणि वाघाने इथून इथं उडी मारली वरती आणि हा परत
तुमच्यावर अटॅक केला का? हा, परत
आणि मग आम्ही गाई गाई मग अटॅक केल्यावर कडी उघडली आणि बाहेर निघून गेलो पळून.
आणि वरून पोरावरती झेप घेत होता असा.
मग वाघ बाहेर कसा काय गेला?
दार उघडल्या आम्ही
कडी उघडून हाताला चावल्यामुळे मम्मीनं बायको घाबरली, ते पळून गेले.
कडी उघडली.
मी एकटाच राहिले इथं आणि मला हात काय वर व्हायनी माझं, मग त्यामुळं मग दरवाजा उघडा ठेवून पळून गेलो.
मी म्हणलं कोणाला तरी बोलवा वरती जाऊन, कोणतरी येते ना, आम्हाला शेजार नाही ना हो कोणी इथं.
म्हणजे तुमची पत्नी ते बाहेर गेली,
हा, आम्ही गेलो
हा,
मग दरवाजा ओपन, मग तेच दरवाजातून वाघ बाहेर गेला.
पळालो.
आधी मी बाहेर गेलो, त्याच्यानंतर वाघ नंतर गेला. मला कडी लावता येईल म्हणून हातच वर व्हायनी, हात सुजलेला रात्री.
वाघ वर बसलेला इथं, वाघ वरती होता या तुळईवरती, या तुळई वाघ होता इथं, जागा बघत होता पळायला जायला.
याच्यावर जाऊन
आणि आम्ही आतल्या घरात होतो तिकडल्या, उभं राहिलेलो आणि हा एकटा इकडं वाघ याच्या अंगावरती झेप घेत होता. मी म्हणलं याला आता मी दार उघडते, कोणाला तरी बोलून आणते बाबा, पळत जाते वरती आळीला इथं शेजार ना पाजार. आणि मग 2-3 जणांना आवाज दिला, इकडं फोन तर इथंच घरात पडलो होता. आता डायरेक्ट उशालाच वाघ पडल्यावर फोन कस काय करायचा कोणाला? मग वरती पळाले, याला म्हणलं तू पण ये वरती पळत, तू थांबू नको इथं, मी कोणाला तरी आवाज देते. आणि मग नंतर आले तर वाघ पळून गेला होता, माणसं गोळा झाल्या. दार उघड
किती वेळ हात दुडकूस वाघाने घातला इथं?
एक
बराच वेळ.
10 मिनिटं घरात वाघ होता.
10 मिनिटं तुम्ही आत वाघा बरोबर आतमध्ये का?
हा मग
हा, मी एकटा होतो.
10 मिनिटं.
हा,
हा मग आता आम्ही जाणार कसं काय बाय मग?
मग तो कसा जंप मारून परत हल्ला करायचा आणि वर जायचं का माडीवर, या वरती तुळ्यांवर?
नाही नाही, जेव्हा तो आला ना तो मी काठी घेतली ना हातात, तो तो तिकडे गेला वरती.
हा, वरती याच्यावर.
हा, वरती गेल्यावर मी तिकडे गेलो, त्याला घाबरलो, मागं सरलो जरा, मागं सरल्यावर मग तो परत इकडे माझ्या अंगावर धाव खायचा.
हा, ते ते हे कुठे माईक? कुठे माईक दे ना. हा
तर तो माझ्या अंगावर हे करायचा, डरकाळी फोडायचा.
हा हा
तर त्याच्यानंतर मी घाबरलो, तो काय तिथून जाईन.
हा
मग त्याच्यानंतर मम्मीनं बायको इकडंच थांबली आणि मी इकडंच, वाघ इकडं, वाघ काय बाहेर जाईन, आता कसं काय जायचं बाहेर मग. आणि मग त्याने मग अटॅक, डायरेक्ट अटॅक केला माझ्यावर.
हा.
मम्मी अटॅक एक म्हणजे फक्त हाताला आणि पायाला धरलं आणि मी घाबरलो डायरेक्ट.
किती वेळ अटॅक केला?
म्हणजे तो इकडं आला, मी मम्मीला न त्यांना हाताला लागलं, माझा हात बीत सुजला ना, तर यांना मी काढून दिलं आणि मग मी त्यांच्या मागं डायरेक्ट पळत गेलो वरती जात राख.
अगोदर आईच्या आणि बायकोला काढून दिलं तुम्ही, त्यांच्यावर काय होऊ नये.
हा, त्यांना काय व्हावं नाही म्हणून त्यांना आधी मी घराच्या बाहेर काढून दिलं.
अवघड झालं. मग हाताला काय तो म्हणजे चावलं नाही ना?
मग चावलाय
नाही चावलं, डायरेक्ट दोन्ही तोंडात हात होते त्याच्या माझ्या.
अरे बाप,
चावलंय लय पार अख्खं रक्त रक्त गोदाड्या बिदाड्या सगळं भरलंय.
हा एक रक्त अख्खं सांडलेलं आहे सगळं.
अख्खा रस्त्याला होतं
6:30 6:30
पार अख्खा रस्त्याला
लोकांना, रस्ता.
वाजेपर्यंत रक्त चालू होतं हाताचं.
हा
धार लागली होती पोराला पार.
6:30 वाजेपर्यंत 10 मिनिटं तुम्ही न वाघ एकत्र.
हा.
पण तुमचं तुम्ही काठी घेऊन त्याच्याशी हे केलं ते तुम्हाला मानाय पाहिजे तसं पाहिलं तर.
अहो त्यांनी नाही, त्यांनी पुढचं सांगितलं नाही, त्यांनी दोन चार जोरात झोपा टाकल्या म्हणून तो वाघ पळला आणि तो पळाला आहे. तो घाबरा तुम्ही देखू सांगा नाही तर पिल्लू असल्यामुळे त्याची मोठा असता तर कार्यक्रम झाला असता. त्यांनी झोपाटी टाकली काठी दोन, ती इथं पळला, मग हे यांना हे पळाले बाहेर, मग तो बाहेर पळाला, मग तो 10 मिनिटांनी दरवाजा खोलले असल्यामुळे तो पळाला बाहेर. त्याचे हात धरले होते, दोन झोपाट्या पडल्यानंतर त्याचं धरलं की याचं याच्यावर धावायचं.
त्याने जेव्हा माझे हात धरले ना, तर त्याच्या जवळ नरड्यावर पाय दिला का म्या, तेव्हा त्यांनी माझे हात सोडले त्याच्यातून, मी तोंडातून.
म्हणजे वाघ एवढा मोठा नव्हता.
नाही, मोठा होता वाघ.
मग एवढा म्हणजे त्याच्या हिशोबा एवढा.
नरडं पाय दिला म्हणते.
हा.
वाघ शक्यता इथं मोठाच आहे, बारीक नाही.
उद्या समजा वन विभाग म्हणेल का तुम्ही बनाव केला, मग खोटं बोलताय तुम्ही.
नाही नाही ना, असं होऊ शकत नाही.
म्हणजे असं घडलंय एका ठिकाणी.
साहेब 100% धरले लांडगा लांडगारा, पण इथं ओरिजिनल चावले, नाही तर आम्ही बोला नसतो. हे रक्त कुत्र बरं चला, त्यांचं म्हणणं आहे ना वाघ ना, मग धरलं काय नाही?
नाही ठीक आहे, मी फक्त सांगतो.
हा नाही, तुमचं म्हणणं साहेब तसा विषय नाही का वाघ धरलंय ना, खरोखर धरले.
हा ते काय खरोखर धरलंय ते काय कोणी म्हणत. वन विभागाचं कोणी कर्मचारी आलं होतं?
विदाटे साहेब, खरमाई साहेब काही परीक्षेला आहेत, विदाटे साहेब येतात, त्यांना म्हणजे इंजेक्शन अवेलेबल करा, बिबट्याची लस आहे ना ते अवेलेबल करा. ते म्हणले मी निघतोय. त्यांचे दोन्हींच्या रात्री फोन लागत नव्हते, केलं ट्राय तेव्हा बंद होते. काय हरकत नाही, आता ते लस घेऊन येतात. आता ते जुन्नरला आरेपला देऊ म्हणले लस आपण, ती त्याला ॲडमिट करू, कारण की याचं जरा तब्येत खालवत चाललेली असं जाणवते.
रक्तस्राव जास्त झाले.
हा, रक्तस्रावामुळं तिथं ॲडमिट करून घेऊ. प्रायव्हेटला केला असतं पण हे म्हणले असते परत कसं आमच्या का नाही आले, सरकारी कामां विभागाचं काम कसं आहे, अडचणीचं आहे, सरकारीला का नाही गेले, याला का नाही गेले. तर रात्री मी जागेवर नसल्यामुळं मुलं घेऊन गेली, पट्ट्या मारून घेऊन आले आपल्या डॉक्टरकडे त्यांना जाऊन. मग त्यांना असं वाटत असेल की हे खोटं आहे किंवा बिबट्याचं, आम्ही खोलून दाखवू.
नाही नाही, पण आता काल रात्री किती किती वाजता घटना घडली?
2 वाजता.
2 वाजता.
2 वाजता.
2 वाजता.
अजून कोणी आलं नाही?
अजून नाही आलं. ते येतात ते विदाट साहेब 5 वाजेपर्यंत कुठेतरी बाहेर होते, म्हणजे सरपंच मी येतो.
अहो पण इतकी मोठी घटना घडली म्हणजे.
रात्री फोन लावलेला पण फोन काय उचलला नाही.
हा,
बंद होते ते.
कोणाचा बंद होता फोन?
वन विभागाला फोन लावलेला.
खरमाई साहेबांचा बंद होता आणि विदाटे साहेबांचा बंद होता.
अवघड गोष्ट आहे. काय सांगाल?
तसं तसं अशा प्रसंगाला त्यांनी ज्या वेळेला तुम्ही कॉल केलाय त्यावेळेला त्यांनी इथं हजर राहणं हे त्यांचं काम आहे. उद्या जर त्याच्याकडनं वाघ मिळाला असता मग ते गुन्ह्यात दाखल करायला लगेच घाईने आले असते. पण आज जर तो मिळाला ना, त्याचं भाग्य तो मिळाला ना, त्याचा पुनर्जन्म झाला. त्यांनी ज्या वेळेला ही घटना घडली त्या क्षणाला फोन केल्या केल्या त्यांनी इथं येणं त्यांचं कर्तव्य होतं. हा त्यांचा हलगर्जीपणा आहे. मी असं म्हणू शकतो, हे मी असं म्हणू शकतो, हा त्यांचा हलगर्जीपणा आहे.
अजूनही ती लोक आले नाहीत.
साहेब, बरोबर ना? त्यांनी एवढी मोठी घटना घडली, त्यांनी कळाल्या कळाल्या इथं येणं त्यांचं कर्तव्य आहे, त्यांनी यायलाच पाहिजे होतं. आता आपण हल्ला वाघावरती हल्ला केला असता, गुन्हे दाखल करायला सगळ्यात पहिले ते इथं आले असते. आज तो मरता मरता वाचलाय.
किती वाघ आहे या परिसरात?
या परिसरात तसे 7-8-10 वाघ आहेत.
एका एका वडच गावात
एका गाव वडच गावात 10-12 वाघ आहेत.
7-8-10 वाघ, हा 100% आहे.
10 वाघ.
इथं कॅनलला पण आहे वरती.
अहो रिअल फॅक्ट साहेब, इकडे ह्या पट्ट्यात तीन नद्या आहेत, तिकडे वेगळे आहेत. एवढं ऊस आणि ते वड्या घसपणामुळे ना साहेब इथं वाघाचं प्रचंड. मी सांगतोय काय, माझी तीन प्रकारचे जर्मन डॉग पाळले होते. दोन जर्मन शेफर्ड गेले, एक लॅब गेला, एक डॉबरमॅन गेला. बाहेर चुकून राहिलं तर कार्यक्रम 100% झाला.
धरणावर दोन वाघ आहेत.
धरण
7-8-10 वाघ 100% आहे.
कारण
तुम्ही किती वेळा वाघ पाहिले? नाव काय म्हणले परत सांगा मला.
आकाश मिन्नाथ चव्हाण.
आकाश, किती वाघ पाहिले तुम्ही
मी आतापर्यंत कारखान्यावर जाताना कमीत कमी 4-5 वाघ पाहिले
आपल्या गावात?
आपल्या गावात. मग एवढ्या पट्ट्यात.
या वडच परिसरात 4-5 वाघ पाहिलेत.
हा हा, संध्याकाळचं मला 11 वाजता जायला लागत.
साहेब तुम्हाला एक फोटो दाखवतो. एक 15-20 दिवसापूर्वी इथे आहे ना वाघाचा फोटो काढीला आहे येताना बांधावरून, तो बी फोटो दाखवतो. वेनवाघ काय म्हणतो बाबा हल्ला झालाय काय. आता त्यांना म्हणलं चव्हाण साहेबांनी सहकार्य चांगले केले, ते पुण्याला चालले होते, म्हणले इथं पिंजरा बसून देऊ आम्ही. मी पुण्याहून निम्मे रस्ते होते, म्हणले रिटर्न येऊ का म्हणलं.
आपण त्यांनी इथे यायला पाहिजे ना, एवढी मोठी गोष्ट घडली.
हे महत्वाचं आहे. उद्या काही हो, एवढी मोठी घटना घडली तर त्यांनी इथं येणं लय महत्वाचं आहे.
पिंजरा तर काय
चव्हाण साहेब इमर्जन्सी पुण्याला चालले होते, म्हणले एवढं बी नाही आहेत तुमची माणसं येतात, ते म्हणजे संध्याकाळी मी भेटून जातो.
पण त्यांचा दुसरा माणूस का होईना, पण इथं प्रतिनिधी येणं लय गरजेचं आहे.
येतोय मी जाते साहेब,
15-20 दिवसापूर्वी त्या पोरांनी फोटो काढला होता इथं होता त्या
असं नाही सरपंच
परत मोठा वाघ आहे, पूर्ण वाढ झालेला दिसतोय हा वाघ.
बायांनी त्यांनी
पूर्ण वाढ झाली.
त्यांनी फोटो काढला होता मोटरसायकलच्या फोकसमध्ये.
मोटरसायकल समोर होता.
ते तिकडून येत होते, तिथं दिसले होते, थांबले तिकडून.
हाच वाघ आहे,
आणि काय हे बॅटर हा
पोर
हात होता का?
हाच वाघ आहे,
याला यांच्या हे बघा यांचा तो हे होता कोण होता?
हाच होता ते म्हणतो
किती वाघ आहेत आता? ते म्हणते 7-8 वाघ आहे या वडच परिसरात.
हाच वाघ आहे.
पाच पाच सहा आहे. इकडं पण आमच्या वस्तीला पण तिकडे दिसतोय.
संजय डोळेच्या तिथं दोनदा तीनदा आलेले.
संदीप भाऊ ते म्हणते हाच वाघ होता ते म्हणले.
एका पाठीमाग एक आहे का, 2-2 3-3 वाघ एका पाठीमागे एक निघत आहेत.
कल्पने.
हा माझ्या घरापासून जातात, मी बघितलं बऱ्याच वेळा.
आणि
आपलं घर थोडं शेतामध्ये आहे, एका पाठीमागे एक 2-2 3-3 वाघ एका मागे एक निघत आहेत. मी स्वतः लय कितीतरी संध्याकाळी 5:30-6 वाजता मी बघितलेले आहेत,
आता हे घटना पण काय अशी काय शेतात नाही, वस्ती आहे.
वस्तीत घडलेले आहे. मला काय म्हणायचंय, जो अधिकारी जो त्याच्या कामानिमित्त बिचारा बाहेर गेला असेल, त्यांचे प्रतिनिधी येणं काम आहे ना इथं. उद्या जर त्या पोराचा काय कमी जास्त झाला असतं, मग मैत झाकून ठेवायची का यांची वाट बघेपर्यंत? हे येईपर्यंत यांची म्हणजे हे येईपर्यंत मैत झाकून ठेवायचं का?
तर या ठिकाणी पाहू शकतोय की वडज गावामध्ये भरवस्तीत ही घटना घडलेली आहे. रात्री वाघाने थेट घरामध्ये उडी घेतली. या ठिकाणी आकाश चव्हाण हे जे तरुण आहे ते तिकडे झोपले होते, त्यांची आई इथं होती, पत्नी पण होत्या आणि थेट त्या वाघाला बाहेर जाता येईना, त्यामुळं तो वाघाने घरामध्ये धुडगूस मांडलेला आहे. या सर्व भिंती ज्या ह्या पडलेल्या आहेत या वाघाने इकडून तिकडून उड्या मारल्यामुळे पडलेल्या आहे. खाली तुम्ही बघू शकता हे सगळं माती वगैरे, ह्या मातीचं घर आहे, हे सगळं वाघाने आहे, हे सगळं रक्त आहे असं काय आहे नक्की?
नाही नाही, रक्त नाही फुटलेलं.
नाही ना? ठीक आहे. तर या ठिकाणी अक्षरशः इकडे या परिसरात रक्ताचा सडा पडला होता आणि हा जो वाघ आहे याला बाहेर पडता येत नव्हतं, त्यामुळं तो ही जी इकडे कॅमेरा रोल केला तर बरं होईल. इकडे वर हा वाघ जंप करायचा आणि परत खाली त्याला मार्ग दिसेना, त्यामुळं ह्या युवकाने हातामध्ये काठी घेतली आणि तो वाघ हुसकावण्याचा प्रयत्न केला, परंतु तो एकटा काय करणार, वाघाने अक्षरशः त्याचे हात या जबड्यामध्ये घेतलेले होते, त्याच्या अक्षरशः अजून हे रक्त तसंच आहे.
दोन्ही.
कुठं सरकारी दवाखान्यात उपचार घेतले ना, मग प्रायव्हेटला नेलं आणि खूप मोठी अशी जखम झालेली आहे.
नाही, पारोळला गेलं.
पायाला काय केलं होतं?
पायाला पंजा मारलाय.
पंजा मारला आणि हात हे केले आणि कसं बस हे घराबाहेर पडले. जवळजवळ 10 मिनिटं हा युवक आणि तो बिबट्या हा आतमध्ये होता. तुम्ही कल्पना करा का आपण जरी गाडीतून जरी बिबट्या पाहिला तर कशी भीती वाटती. हे दोघं बिबट्या आणि हा युवक याच घरामध्ये होता. नशीब इथं काही लहान मूल नव्हतं किंवा काही, नाहीतर त्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये काहीतरी दगाफटका झाला असता आणि एखाद्याचा जीव गेला असता. तो वाघ नशिबाने हे दरवाजा ओपन करून ते पळाले म्हणून ते वाचलेले आहेत. पण जर त्या बिबट्याला जर बाहेर जायची हे नसते आणि यांनी एवढं धाडस दाखवलं नसतं तर कदाचित अतिशय गंभीर अशी दुर्घटना या ठिकाणी घडलेली आहे. आणि सगळ्यात मोठी हा रक्त तर काय दिसतंय आता, ते इथंच रक्त नाही, ते बाहेर बी रक्ताचा सडा पडलाय.
हा, त्या डांबरीला वरच्या आळीला रक्ताची धार
हा तुम्ही त्याच्या उपचार करण्याची गरज आहे तसे पाहिजे.
इकडं बुजडीव बिजडीव सगळं रक्त आहे.
रक्त पार नुसतं धार धार अख्ख्या घरातून धार.
सगळ्या खोल्यांमध्ये फिरला वाघ.
मग.
हा.
तर सगळ्यात म्हणजे संतापाचा विषय असा आहे की एवढी मोठी घटना घडलेली आहे. वन विभागाचा कुणी कर्मचाऱ्याने एकतर त्यावेळी रात्री फोन कुणीच उचलला नाही. दोन खरमाळे आणि विधाटे नावाच्या वन कर्मचाऱ्यांना फोन लावला होता तर रात्री त्यांचा फोन स्विच ऑफ होता असं यांनी म्हणणं दिलेलं आहे. अजून देखील वन विभागाचा कोणताही अधिकारी कर्मचारी पाहणी करायला सुद्धा आलेला नाहीये. या लोकांचं असं म्हणणं नाही का ते हल्ला करतील किंवा काय करतील. त्या समोरून त्यांनी फोन करायला पाहिजे होता, प्रतिनिधींना किंवा अधिकाऱ्यांनी पाठवून यांची व्यवस्था करायला लागत होती. उपचार करायची तरी दवाखान्यामध्ये यांना दाखल करायला पाहिजे होतं. तुम्ही पाहू शकता का बाहेर खूपच आडगळ आहे. या ठिकाणी जुनी घरं आहेत. या ठिकाणी 7 ते 8 बिबटे सरपंच म्हणतात, बाकीचे लोक 5-6 बिबटे आहेत असं सांगतायत. तर हे बिबट्यांचा कायमस्वरूपी काहीतरी बंदोबस्त व्हावा अशी मागणी इथल्या गावकऱ्यांनी केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, ही वस्ती आहे, हे काही शेतात घर नाहीये. मग आता हे बिबटे ऊसामध्ये असतात ते ठीक आहे, पण आता हे वस्तीमध्ये घरामध्ये घुसायला लागलेले आहेत. आता जर बिबटे जर घरामध्ये घुसत असतील तर लोकांनी राहायचं कुठं? याचं उत्तर खरं म्हणजे वन विभागाने देणं गरजेचं आहे. JUNNAR TIMES, वडज, तालुका जुन्नर.